कसे लागले डोहाळे, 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 आलं सासूच्या ध्यानात. सांग सांग सुनबाई, सांग हळूच कानात. गुज कानात सांगता सून झाली गोरी मोरी. गुज कानात सांगता सून झाली गोरी मोरी. बोलू कसे सासूबाई, लाज वाटते ओ भारी. कसे लागले डोहाळे, कसे लागले डोहाळे, कसे लागले डोहाळे, कसे लागले डोहाळे. लाज कशाची ग त्यात, देवा घरचे हे देणे. पूर्वपुण्याईचे फळ 9 महिन्याने घेणे. काय खावेसे वाटते आंबटची गोडधोड. काय खावेसे वाटते आंबटची गोडधोड. मुलीसारखी तू माझ्या पुरवीन सारी कोड. कसे लागले डोहाळे, कसे लागले डोहाळे, कसे लागले डोहाळे, कसे लागले डोहाळे, कसे लागले डोहाळे. करी कौतुक नणंद, रूप पाहता वहिनीचे मनी दाटतो आनंद. जाई जुईच्या मंडपी तुझा सोहळा वहिनी. जाई जुईच्या मंडपी तुझा सोहळा वहिनी. जाई जुई आपण दोघी जणू आहो सख्या बहिणी. कसे लागले डोहाळे, कसे लागले डोहाळे, कसे लागले डोहाळे, कसे लागले डोहाळे, कसे लागले डोहाळे. कांत पुसे एकांतात, सांग सारखे साजणी काय घोळते मनात. राम जसा कौशल्येला, कृष्ण जसा देवकीला. राम जसा कौशल्येला, कृष्ण जसा देवकीला. शिवराय जिजाईला तसा पुत्र हो तुला. कसे लागले डोहाळे, कसे लागले डोहाळे, कसे लागले डोहाळे, कसे लागले डोहाळे.